मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय gardening and agri universe. आजचा व्हिडिओ जरासा युनिक आहे. बरेच बागप्रेमी काय म्हणतात की त्यांच्या बागेतील रोपांची व्यवस्थित वाढच होत नाही किंवा कुंडीमध्ये रोपं व्यवस्थित उगवत नाहीत, वाढ होत नाही, बिया रुजत नाहीत आणि अनेक अनेक समस्या जाणवतात त्यांना. तर ह्या सर्वाचं मेन रिझन काय असतं माहिती आहे तुम्हाला? माती नापीक होणं. जेव्हा मातीमध्ये कसच नसतो, ह्युमसच नसतो आणि जैविक घटकच नसतात तेव्हा अशा समस्या उद्भवतात की झाडाची वाढ खुंटते, नवीन फळे फुले येत नाहीत आणि बागेमध्ये काही नवीन राहत नाही. हे का होतं तर रासायनिक खतांचा अतिरेक, पाण्याचा अतिरेक असे विविध कारणं आहेत. जर तुमच्या बागेत पण अशी नापीक माती झालेली असेल किंवा व्हायला लागली असेल किंवा नापीक माती होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर ही पावडर तुमच्यासाठी. सर्वात पहिल्यांदा ही पावडर काय आहे मी सांगतो, यातील प्रत्येक एक एका घटकाचे उपयोग सांगतो आणि बागेसाठी कशी वापरायची ही पण सांगतो. तर या पावडरला म्हणतात कॉन्सोशियम पावडर. या पावडरमध्ये Azotobacter, P S B म्हणजेच फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि KMB म्हणजे पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया ही तीन जैविक खतं एकत्र केलेली आढळतात. ही तीन जैविक खतं एकत्र केल्यामुळे तुमच्या बागेतील रोपांना एन पी के तर मिळतंच, पण रोपांचं शोषण क्षमता पण वाढते. शिवाय नापीक माती सुपीक व्हायला फार मदत होते. हे तीनही बॅक्टेरिया एकत्र केलेलं हे खत आहे. आता यांची नावं थोडीशी ॲग्रिकल्चरच्या रेफरन्समधून असली तरीही नावांकडं तुम्ही लक्ष देऊ नका. पुढे मी यांचे फायदे सांगतो. शेवटी कसं ना मित्रांनो, बागेमध्ये आणि आपल्या मातीमध्ये ना अनेक पोषक घटक असतात, अनेक गोष्टी असतात, त्यांचीच ही सायंटिफिक नावं. म्हणजे या अवघड नावांना घाबरून जायचं काहीही कारण किंवा रिझनच नाही आहे. आता ही तीनही खतं एकत्रित केली की ही पावडर बनते. आधी मी ही पावडर कशी दिसते ते तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. हे पहा, एकदम का हे पहा एकदम काळं सोनं. अशी दिसते ही कॉन्सोशियम पावडर. पाहताय, एकदम काळ्या कुट्ट रंगाची आणि काळ्या सोन्यासारखं वर्क करणारी ही पावडर बागेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता पावडरचे मी तुम्हाला फायदे सांगतो बरं.
यातलं जे Azotobacter आहे ना, हे Azotobacter मातीमध्ये नायट्रोजन उपलब्ध करून देतं. ह्यांनी हे जी तीनही खतं सोबत व करून वापरली तर संपूर्ण पोषणद्रव्य एन पी केचं शोषण तर होतं, पण संपूर्ण पोषणद्रव्य मिळतात. अनेकदा लोक म्हणतात की आम्ही एन पी के टाकतो पण त्याचे रिझल्ट मिळत नाहीत, कारण त्यांनी टाकलेलं एन पी के रोपांच्या अंगी लागत नाही, कारण Azotobacter उपलब्ध नसतो. आता PSB म्हणजे PSB जे असतं ना यातलं फॉस्फेट सॉल्युबिलिटिंग बॅक्टेरिया, तो काय करतो, तुम्ही जो वरून फॉस्फेट देता किंवा मातीमध्ये जो फॉस्फेट असतो तो विरघळवण्याचं काम करतो आणि मुळांमार्फत रोपांपर्यंत पोहोचवण्याचं प-, हे करतो. यातला KMB जो आहे ना तो पोटॅशियमची निर्मिती करतो आणि पोटॅशियम उपलब्ध करून देतो. यामुळे काय होतं तर झाडांना नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम या तीन प्रमुख पोषणद्रव्यांचा या पावडरच्या मार्फत पुरवठा होतो. दुसरी गोष्ट, मातीची सुपीकता वाढते आणि मातीमध्ये सेंद्रिय सूक्ष्मजीव तर वाढतात, शिवाय आजूबाजूच्या कचऱ्याचं विघटन तर होतंच, पण मातीची गुणवत्ता सुद्धा वाढते. या पावडरमुळे झाडाची निरोगी वाढ होते, मुळांची वाढ होते, पाने हिरवीगार राहतात, फुले आणि फळांची संख्या आणि गुणवत्ता वाढवण्याचं काम ही खते करतात. तुम्हाला जर हे खत घरपोच हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा पिन कॉमेंटमध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अगदी माफक दरामध्ये ही पावडर तुम्हाला पाव किलो, अर्धा किलो, एक किलो आणि तुम्हाला जितकी हवी असेल तितक्या प्रमाणात आम्ही तुम्हाला घरपोच कुरिअर करून देऊ. या पावडरचा अजून एक फायदा म्हणजे उत्पादनात वाढ होते. फळे, फुले वाढ, शिवाय भाज्यांची वाढ जलद आणि चांगली होते. उत्पादनाचा दर्जा आणि टिकवण क्षमता ही पावडर वाढवते. रोपांची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ना मित्रांनो, ती पण चांगली या पावडरमुळे बनते. हानिकारक बुरशी, जीवाणू, कीड यांचा प्रतिकार आणि नायनाट या पावडरमुळे होतो. अजून सर्वात महत्त्वाचा फायदा या पावडरचा असा आहे की खतांचा खर्च फार कमी होतो या पावडरमुळे. आता बऱ्याचदा तुम्ही मार्केटमध्ये जाता तर मला अनेक बागप्रेमी सांगतात की मार्केटमध्ये गेल्यावरती एकाच पावडरची किंमत पाचशे पाचशे रुपये असते, काहीतरी फर्टिलायझर देतात ग्रोथ बूस्टर म्हणून पाचशे सहाशे रुपयाला अर्धा किलो एक किलो असं मिळतं, ते फार खर्चिक राहतं. हे ही पावडर वापरली तर तुमचा खतांवरचा खर्च फार कमी होतो आणि ही पावडर आम्ही तुम्हाला अगदी किफायतशीर खिशाला परवडणाऱ्या दरामध्ये घरपोच पाठवून देऊ. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण बागकाम करतो ना, म्हणजे काय करतो तर पर्यावरणाचं रक्षण करण्याचं एक कामच करतो ना, म्हणून पर्यावरणाचं रक्षण पर्यावरणपूरक गोष्टीनंच केलं पाहिजे की नाही. जैविक खतं वापरल्यानं मातीमध्ये जी साखळी असते, जो पिरॅमिड असतो ना, जैविक पॅरा पिरॅमिड, त्याचं संरक्षण होतं आणि पर्यावरणाची कसलीच हानी होत नाही. आता सर्वात पहिल्यांदा ही खत कसं वापरायचं ते सांगतो आणि यातील एका एका खताची मी सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो. ठीक आहे. आता हे जे आहे ना कॉन्सोशियम पावडर, एक किलो पंचवीस ते तीस किलो मातीमध्ये मिसळायचं. आता कुंडीमध्ये बघा बरं का, कुंडीमध्ये साधारणतः किती पाच ते दहा किलोपर्यंत माती राहते. मग त्याप्रमाणे तुम्ही चमच्यानं टाकू शकता. एका कुंडीमध्ये चार ते पाच चमचे टाकू शकता. टाकण्यापूर्वी एक गोल राऊंड करावा आणि माती भुसभुशीत करून ही पावडर द्यावी आणि शेणखतामध्ये मिक्स करून पण तुम्ही ही पावडर देऊ शकता. दर एक ते दीड महिन्यातून ही पावडर द्यावी. आणि अजून एक खबरदारी की पावडरचा चांगला रिझल्ट मिळण्यासाठी पावडर देण्याच्या पंधरा दिवस आधी आणि पंधरा दिवस नंतर कोणतीही केमिकल खते देऊ नका. या पावडरची सेल्फ लाईफ जवळपास बारा महिन्यापर्यंत चालते. दहा ते बारा महिन्यांपर्यंत तुम्ही ही पावडर वापरू शकता. आता जवळपास शंभर ग्रॅम ही पावडर घ्या आणि दहा लिटर पाण्यात किंवा पाच लिटर पाण्यामध्ये मिक्स करा. शंभर ग्रॅमसाठी पाच लिटरच पाणी घ्या आणि पाच लिटर पाण्यात मिक्स करून अख्ख्या बागेवर, पानांवर आणि खोडापाशी ही पावडर स्प्रे करा आणि मग बघा तुम्ही भन्नाट रिझल्ट. ड्रीप प्रणालीद्वारे पण तुम्ही ही पावडर झाडांना देऊ शकता. बियाणं लागवड करण्यासाठी जिथं बिया लावणार आहेत त्यातून तिथं बिया उगवून आल्यानंतर आणि बियाणं लावण्यापूर्वी पण ही पावडर तुम्ही स्प्रिंकल करू शकता. उगवून आलेल्या बियांना न्यूट्रिशन मिळतं आणि अनेक फायदे होतात. योग्य प्रमाणात पाणी देत चला बागेला, माती परीक्षण करा ही पावडर वापरल्यानंतर आणि तुम्हीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये येऊन रिझल्ट सांगा. अतिशय भन्नाट पावडर आहे. तुम्हाला हवे असल्यास आम्ही तुम्हाला घरपोच पाठवू. त्यासाठी डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये आमचा नंबर दिलेला आहे आणि व्हॉट्सॲप लिंक दिलेली आहे. तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर तुमचा पत्ता पाठवा आणि आम्ही तुम्हाला घरपोच पाठवू. सोबतच मी ट्रायकोडर्मा, वेस्ट डिकम्पोजर याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तर बघाच. त्याचे पण बागेसाठी फार फायदे आहेत. ते जर खते तुम्हाला हवे असतील तर ती पण आम्ही तुम्हाला घरपोच पाठवून देऊ. आता आपण यातील एक एका घटकाचे, या तीन घटक जे मिक्स आहेत ना त्यातील एक एका घटकाचे आपण सविस्तर फायदे बघूया. ठीक आहे. मान्य व्हिडिओ थोडासा लांब होतोय पण फायदे हे अगणित आहेत आणि ते तुम्हाला माहितीच हवेत. जर तुम्हाला पावडरच्या तीनही कंपोजिशनची माहिती हवी होती तर इथपर्यंतच तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, पण अजून डीपमध्ये माहिती हवी असेल तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की बाबा याच्या या कॉन्सोशियम पावडरमध्ये Azotobacter आहे, पोट फॉस्फेट सॉल्युबिलिटिंग बॅक्टेरिया आहे आणि पोटॅशियम सॉल्युबिलिटिंग बॅक्टेरिया आहे. तर या प्रत्येकाचे वेगवेगळे वर्क आहेत. आपण सेपरेट वर्क बघूया आणि मग तुम्हीच विचार करा की या तीनही गोष्टी एकत्र आल्यावरती आपल्याला बागेसाठी, शेतीसाठी किती फायदा आहे.
आपण सुरुवात करूया Azotobacter पासून. आता Azotobacterचं काम काय असतं, अनेक मुळांच्या काय रोपांच्या मुळाचे छोटे छोटे गाठी असतात बघा, तर त्या नायट्रोजन फिक्सेशनचं काम Azotobacter खूप चांगल्या प्रकारे करतो. मातीची गुणवत्ता वाढवतो. ॲझोटोबॅक्टरमुळे मुळांची वाढ पण होते. आता कशी मुळांची वाढ होते, तर ॲझोटोबॅक्टरमुळे ह्युमिक ॲसिडची निर्मितीला चालना तर मिळते, सोबत शोषण सुद्धा वाढतं, त्यामुळे मुळांची वाढ होते. आणि मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जास्त मुळे म्हणजे जास्त खतांचं शोषण, आणि जास्त खतांचं शोषण म्हणजे झाडाची जास्त वाढ, आणि झाडाची जास्त वाढ म्हणजे जास्त फुले, जास्त फळे, बरोबर की नाही? आता ॲझोटोबॅक्टरमुळे झाडाची इम्युनिटी पण वाढते. दुसरा महत्त्वाचा म-, मुद्दा म्हणजे या सर्व गोष्टींमुळे झाडाची पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता फार वाढते. आता बऱ्याच लोकांच्या बागेमध्ये अनेक झाडं असतात, त्यांना पाणी टाकायला फार मेहनत करावी लागते. मला लोक सांगतात की एक एक दीड दीड तास पण जातो त्यांचं पाणी टाकायला. म्हणतात काय करू बरं, झाडं रोजच सुकतायत, पाणी तर द्यावंच लागते. तर ही पावडर वापरा, झाडं पाण्याबाबत सेन्सिटिव्ह राहणार नाहीत. आता यातला PSB जो आहे फॉस्फेट सॉल्विंग बॅक्टेरिया, तो काय करतो तर फॉस्फेटचा पुरवठा करतो झाडाला, आणि फॉस्फेट हे फार महत्त्वाचं खत आहे. याच्यामुळं काय होतं तर उत्पादनात वाढ होते. जर फुलं चारच येणार असतील आणि फॉस्फेट योग्य जर मिळत असेल तर चारची आठ फुलं व्हायला वेळ लागत नाही. माती सुपीक तर होतेच फॉस्फेट मिळाल्यावरती आणि उत्पादनात वाढ होते. आता आपण पोटॅशियमबद्दल बोलूया. हा जो पोटॅशियम सॉल्युबिलिटिंग बॅक्टेरिया आहे ना, तो झाडाला पोटॅशियम देतो, आणि पोटॅशियमनं काय होतं, झाडाला फळा फुलांची संख्या तर वाढते आणि वाढ लिमिटेड होऊन फळं फुलं येतात. बरेच लोक काय म्हणतात की आमचं झाड तर खूप वाढतंय हो, पण त्याला अजून कळ्याच आल्या नाहीत, फु-, फुलंच आलेली नाहीयेत, फळंच येत नाहीयेत. तर त्यांच्यासाठीच ही पावडर आहे. झाडाची इम्युनिटी तर वाढतेच, पण खतांचा खर्च फार कमी होतो. ही जी एक किलो पावडर आहे ना, ती तुम्हाला खूप दिवस जाईल आणि बाजारातून इतर खतं घ्यायची गरज तर कमी होईलच तुमची, पण ही पावडर तुम्हाला स्वस्त पण पडेल. त्याच्यामुळे तुम्ही पण ही पावडर नक्की मागवा. आम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहेच. ही पावडर घरपोच मागवा आणि तुमची बाग पण पर्यावरणपूरक करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मी पुन्हा रिपीट करतो की ही पावडर जैविक बॅक्टेरिया आणि कंपोजिशननं बनवलेली आहे. लॅबोरेटरीमध्ये जैविक कंपोजिशन वापरून ही पावडर बनवलेली जाते. या पावडरचे कुठलेही रासायनिक दुष्परिणाम नाही आहेत, म्हणून फळझाडे, फुलझाडे आणि भाजीपाला यांना तुम्ही बेधडक देऊ शकता, कुठलेही चिंता मनात न ठेवता. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि पावडर हवी असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.